सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. जिल्हा अंतर्गत बदली 2025-26 बाबत एक अपडेट आहे, त्याबाबतचा हा व्हिडिओ आम्ही आपणासाठी घेऊन आलेलो आहोत. जिल्हा अंतर्गत बदलीबाबत संवर्ग 2 बदलीबाबत बदली टप्पा क्रमांक 28 सुरू. पसंती क्रमांक भरण्यासाठी कोणतीही मुदतवाढ न देता विशेष संवर्ग 2ची फॉर्म भरण्याची मुदत संपली असून पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. 23 जुलै ते 24 जुलै या कालावधीत संवर्ग 2च्या बदल्या करण्यासाठी व पसंती क्रमांकानुसार गावे निश्चित करण्यासाठी बदली पोर्टल रन होईल. त्यानंतर आज संवर्ग 2च्या बदल्यांची प्रोसेस पूर्ण होऊन उद्याला त्यांची यादी व रिक्त पदाचा अहवाल संवर्ग 3साठी प्रसिद्ध होईल. टप्पा क्रमांक 29. 1 संवर्ग 3साठी रिक्त पदाची यादी घोषित होईल. टप्पा क्रमांक 30 असणार आहे तो. त्यानंतर 2 लगेचच संवर्ग 3साठी पसंती क्रमांक भरण्यासाठी संधी मिळेल. त्याचा कालावधी 25 जुलै ते 28 जुलै असण्याची शक्यता आहे. संवर्ग 2साठी शिक्षक बांधवांना आपला पसंती दिलेल्यानुसार अपेक्षित शाळा मिळणारच आहेत. त्याबद्दल नवीन शाळेसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा अंतर्गत बदली 2025-26 बाबत ही महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो होतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.